नमस्कार, लोकशक्तीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. या दिवसापासून दीपक भाऊ बोराडे जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. चोवीस सप्टेंबरला धनगर समाजाचा जन आक्रोश मोर्चा जालन्यामध्ये निघाला होता. पूर्ण जालना जिल्हा धनगर समाजाने जाम केलेला होता. अ, श- अ, शेवगावमध्ये दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन अ, केलेलं आहे. या ठिकाणी धनगर समाज उपोषण उपोषणाला बसलेला आहे. तर पाहूया त्यांच्या काय मागण्या आहेत त्या.
आज आम्ही शेवगाव तहसील कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलो आहे. त्याचं फक्त एकमेव कारण की आमची जी जुनी मागणी आहे ती मागणी अंमलबजावणी होत नाही. आमचे धनगर आरक्षण, एस टी आरक्षणाची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आम्ही संपूर्ण राज्यामध्ये दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांचं जे आम- आमरण उपोषण चालू आहे जालन्याला, त्या ठिकाणी धनगर समाजाने आपली ताकद दाखवली आहे आणि त्यांच्या ताकदीला आणखी आम्ही सगळं एक एकजूट होऊन आम्ही तालुक्यामध्ये हे धरणं आंदोलन केलं आणि यापुढे देखील दीपक बोराडे जसे सांगतील त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत. सोमवारी आम्ही आमदार कार्यालयासमोर, आमदार निवासासमोर आंदोलन करणार आहोत. कारण आम्हाला अनेक वेळा सरकारने, विविध राजकीय पक्षाने आम्हाला फसवलेलं आहे. कारण आम्हाला अ, मागच्या दोन हजार चोवीस मध्येच आम्हाला आरक्षण मिळणार होतं, आमचा जी आर निघणार होता. त्यासाठी आमच्या लोकांनी त्या विधानसभेमध्ये उड्या टाकल्या. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, रात्रीतून आम्ही तुमचा जी आर काढू. आणि जी समिती नेमली होती, शिंदे समिती, त्या समितीने देखील अहवाल दिला होता की आमचे आरक्षण देता येईल. त्यासाठी एक अ, कलेक्टर दर्जाची एक अ, सचिव होती आपली महाराष्ट्र शासनाची, तिने सुद्धा ते सचिव असल्यामुळे तिने सुद्धा सांगितलं की यांना आरक्षण द्यायला काही हरकत नाही. परंतु या राज्य शासनाने नवीन इलेक्शन आल्यामुळे त्याचा फायदा घेऊन तो आमचा जी आर काढायचा प्रश्न तसाच प्रलंबित ठेवला. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी देखील आम्हाला आश्वासन देऊन पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करू हे सांगून आमची अक्षरशः आमची घोर फसवणूक केली. आणि दरवेळेला सांगतात, आम्ही विचारतो क्या हुआ तेरा वादा, परंतु मुख्यमंत्री मी वादा निभावणार आहे असं फक्त म्हणतात, खोटं बोलतात आणि मला आरक्षण देत नाही. म्हणून आमच्या समाजावर ही वेळ आली आहे की जास्तीत जास्त आम्ही संपूर्ण चक्का जाम करणार आहोत. एवढ्या दोन बिचे आठ दिवसापासून दीपक बोराडे उपोषणावर बसले, परंतु त्यांची दखल शासनाने आजपर्यंत घेतलेली नाही. भेदभाव काय केला जातो अशा याच्यामध्ये, दखल काय घेतली जात नाही? दीपक बोराडेंना काय मारायचंय का शासनाला? तुम्ही कोणताही प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवला नाही, कोणी त्या ठिकाणी अद्याप आलं नाही. मग आम्ही करायचं आहे, त्यासाठी आम्ही आता एकच हत्यार अवलंबलं की आम्ही इथून पुढे जर आमची मागणी तात्काळ मान्य नाही झाली, अंमलबजावणी जर झाली नाही, तर आम्ही उग्र आंदोलन यापुढे करणार आहोत. हे शासनाने लक्षात घ्यावे आणि याची जबाबदारी शासनावर राहील हे मी सांगतो.
आज आपण पूर्ण शेवगाव तालुक्यातील प्राथमिक स्वरूपात समाज बांधव एकत्र येऊन दीपकजी बोराडे यांच्या नेतृत्वाखाली आपण एक दिवसीय धरणं आंदो- आंदोलन आयोजित केलेलं आहे. तर दीपक भाऊला खरोखर अगदी लाख लाख प्रणाम. असे दीप दीपक भाऊ प्रत्येक तालुक्यामधून तयार झाले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन एवढं तीव्र स्वरूप घेणार आहे की आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा दोन नंबर समाज आहे आणि खरोखर तो एस टी मध्ये आहे. धनगर धनगर हा एक मध्ये मागे वाद झाला, तो वाद पण मिटला. मला एकच सांगायचं आहे की दोन हजार चौदा साली हे माननीय आपले मुख्यमंत्री यांनी बारामतीला जाहीर केलं होतं की पहिल्या आम्हाला आम्हाला आमचं सरकार द्या, तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला तुमचं आरक्षण आम्ही एस टी आरक्षण तुम्हाला देऊन टाकू. व आज राज्यामध्ये त्यांचं सरकार, त्यांनी जाहीर केलं ते स्वतः मुख्यमंत्री, केंद्रामध्ये त्यांचं सरकार, मग नेमकं हे गाडं अडलं कुठं? की आता हैदराबाद गॅजेट जो विषय आहे तो पण विषय अत्यंत महत्वाचा आहे, कारण आता मराठा आरक्षणमध्ये त्या गॅजेट त्यांनी आधार घेतला, त्या गॅजेट जर आधार घेतला तर एस टी आरक्षण आपल्याला शंभर टक्के मिळू शकतं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे याच्यामध्ये एक महत्वाचा विषय असा आहे की हे जर आरक्षण दिलं तर हे राजकीय आरक्षण सुद्धा द्यावं द्यावं लागतं आणि राजकीय आरक्षण दिल्यानंतर कमीत कमी आपले तीस ते पस्तीस आमदार त्यांना शंभर टक्के द्यावं लागते. तर हा खरा प्रश्न राजकीय आरक्षणाचा आहे, कारण त्यांना एस टी आरक्षण देण्याबद्दल त्यांना दुमत नाही, पण एस टी आरक्षण जर दिलं ते राजकीय आरक्षणाच्या पस्तीस जागा आपल्याला जातात. मग त्यांचे त्यांचे जे म्हणजे वाडे आहेत किंवा त्यांचे जे जागीर आहेत त्या जागिराचं काय करायचं काय, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे आरक्षण आपल्याला ते देऊ शकत नाही, परंतु शंभर टक्के आम्ही ते आरक्षण घेणार. त्याच्याबद्दल आता अजिबात बिलकुल शंका कोणी घेऊ नये आणि एकदम जोमाने आपण आरक्षण मिळेपर्यंत आपण प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक बोराडे आपण तयार करून त्या पद्धतीने आपण नियोजन करावं.
महाराष्ट्रामध्ये धनगर समाज दोन नंबरला आहे असं तुम्ही म्हणताय, परंतु उपोषण असेल किंवा काही मोर्चा असेल तर त्या ठिकाणी धनगर समाज खूप कमी प्रमाणात दिसतोय, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता धनगर समाज भरपूर जागी झालेला आहे, कारण चोवीस तारखेला सरकारला दाखवून दिलेला आहे. कारण आज जालन्यामध्ये पाहिलं चक्काजाम केला होता, कारण धनगर समाज जागी झालेला आहे. सरकारने धनगर समाज जरी दिसत नसेल तर हलक्यात घेऊ नये, कारण वेळ आल्यावर आम्ही त्यांना जागा दाखवून देणारच आहे आणि वेळोवेळी आम्ही आंदोलन करणार आहेत आणि पुढचे पुढचे आंदोलन तीव्र होणार आहे. कारण आमचं एस टी आरक्षण हे छत्तीस नंबरला तुम संविधानामध्ये आहे, पण त्याचे आज भूल थापा देऊन एवढं पंच्याहत्तर वर्षाचा दुष्काळच आमच्यावर अं, असल्यासारखं आहे. आज सांगतात एवढं आहे तेवढं आहे, पण आरक्षण आमचं टाळाटाळी करून लांबवलेलं आहे आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय उठणार नाही. हे आज जरी एक दिवसात धरणे आंदोलन असलं, उ- उद्या आम्ही सोमवारी आमदाराच्या बंगल्यावर आंदोलन करणार आहे, त्यानंतर चक्काजाम आंदोलन करणार आहे. पुढची दिशा एक तारखेनंतर ठरणार आहे. त्यानंतर आम्ही मुंबईपर्यंत सुद्धा या झाडा पोहोचणार आहे. सरकारने याची दखल घ्यावं ना, अन्यथा नंतर मुंबई सुद्धा जाम करायला आम्ही मागे पुढे थांबणार नाही. तेव्हा त्यामुळे धनगर समाज किती आहे ते दाखवून देऊ.
आज तुम्ही एक दिवसीय उपोषण अ, शेवगाव तहसीलमध्ये केलंय, यानंतरचं तुमचं नियोजन काय असेल?
यानंतर आम्ही एकोणतीस तारखेला तीव्र अशा पद्धतीत आमदार निवासस्थानी सर्व शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील सर्व धनगर स- एकत्र येणार आहोत आणि आमदाराच्या घरी जाणार आहोत. आमदाराला जाब विचारणार आहोत, तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात, मग तुम्ही आमची मागणी सरकारकडे केली आहे का बुवा? नेमकं का काय अं, मत आहे तुमचं? ते त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून माध्यमाच्या माध्यमासमोर समोर येऊन बोललं पाहिजे, हे हे आमचं मत आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विचारणार आहोत.
मध्ये आम्हाला छत्तीस नंबरला एस टीचं आरक्षण आहे. पाहूया आता सरकार याबाबत काय निर्णय घेत ते. लोकशक्ती न्यूज नेटवर्कसाठी विजय लेंडाळ, अहिल्यानगर.